आगामी महिन्यात अमरावती महानगरपालिका निवडणूक होऊ घातली आहे. याच निवडणुकीत भाजपा पक्षाने आपले पक्ष उमेदवार निवडून येण्याकरिता भाजप पक्ष सज्ज झाला आहे. अमरावती मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा अमरावती शहर जिल्हा पदाधिकारी मेळावा संपन्न झाला. मेळाव्यात उपस्थित सर्व भाजप पदाधिकारी, कार्यकर्त्यांना चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केले. सर्व पदाधिकारी उमेदवारांनी कामाला लागा असे आवाहन बावनकुळे यांनी केले. मेळाव्याला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार राजेश वानखडे, आमदार प्रवीण पोटे, शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष रविराज देशमुख, शिवराय कुलकर्णी, किरण पातुरकर, बादल कुलकर्णीसह अनेक पदाधिकारी व शेकडो भाजप पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
नंतर 2 महिन्याच्या आतच साधारण निवडणूक आयोगाची प्रक्रियेचा विचार केला, उद्याचं प्रभागाचं आरक्षण झालं. साधारण आपण बघतोय की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्या सर्वांना आयोगाचा जो काही कार्यक्रम सुरू आहे त्याप्रमाणे दिसतं की 1-1.5 महिन्याच्या आतमध्ये निवडणुकीला समोर जावं लागेल. नगरपालिकेच्या निवडणुकाची आचारसंहिता लागलेली आहे. 17 तारखेला शेवटचे फॉर्म भरायचे आहे. लगेचच जिल्हा परिषदेचे फॉर्म भरावे लागतील, लगेचच झेडपीचे फॉर्म भरता भरता तुमचेही फॉर्म भरावे लागतील. आणि मग फॉर्म भरण्यापूर्वीची प्रक्रिया काय आहे, तर या ठिकाणी बसलेले वर आणि खालचे पदाधिकाऱ्यांनी, तुम्ही मी सर्वांनी घर चलो अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण अमरावतीकरांना भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या मागे उभं करायचं आहे. खरं तर ही भावना बरोबर आहे. निवडणुकीमध्ये आपल्याला स्वतःला सहबळावर लढावं लागतं, सहबळावर त्या ठिकाणी चर्चा करावी लागतं, पण शेवटी महायुतीला जिंकवायचं असेल तर सर्वांना सोबत घेऊनच आपली महायुती पुढे जाऊ शकतं. आणि त्यामुळे आपल्या भावनाचा अनादर नव्हता. आपल्या सर्वांच्या भावना राखून मी, संजय कुटेजी, आम्ही सर्व व्यासपीठावरचे पदाधिकारी बसून एवढं मात्र नक्की आहे की अमरावती महानगरपालिकेचा महापौर हा भाजपाचा होईल आणि महायुतीचा होईल, याची पूर्ण तयारी भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्याला करायची आहे. यापूर्वीच्या मान्यवरांनी प्रास्ताविक मांडलेला आहे, पार्श्वभूमी मांडलेली आहे, मी त्यात जाणार नाही. पण ही गोष्ट खरी आहे की अमरावतीचा 51%चा निकाल हा जर लावायचा असेल तर आपल्याला एका बूथवर 10 मताची गरज आहे. 10 मताचा पराभव हा पुढच्याही काळात झाला तर 5 वर्ष आपल्याला त्याची सर राहील. आणि निवडणूक ही एकमताची आहे. महानगरपालिकेची, नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची, ग्रामपंचायतची निवडणूक काही खूप मताची नाही आहे. उद्या 1-2 मतांनी जरी आपला पराभव झाला एखाद्या नगरसेवकाचा तर त्या ठिकाणी आपल्याला महानगरपालिकेचा महापौर बसवताना मग यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, त्यांचा उमेदवार घ्या, यांचा नगरसेवक घ्या, त्यापेक्षा आपण जेवढे उमेदवार लढवू ते सर्व उमेदवार आपले निवडून आले पाहिजे. हा संकल्प आजच्या बैठकीत करायचा आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे.